प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर अवंतिका एक्सप्रेस लागणार आहे. तर आता आपण प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर जाऊया. Welcome to Mumbai Central. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं MKH ब्लॉगमध्ये. आज आहेत आम्ही मुंबई सेंट्रलला. आता आम्ही मुंबई सेंट्रलवरून जाणार आहेत उज्जैनला. या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे आम्ही उज्जैनला कसा प्रवास करतात. तुम्हाला या ब्लॉगमध्ये पूर्ण डिटेल दाखवणार आहे मी.
आता आम्ही गार्लिक ब्रेड मागवले आहेत. आम्ही फार लवकर आलो स्टेशनला, तर आता भूक लागलाय, थोडं थोडं खातोय. तसं घरून तर आम्ही आणलंय.
इंदोर जंक्शन ट्रेन लागलेली आहे. गाडी नंबर 12961 आहे. आता गाडी ओपन झालेली आहे. आता आपले सीट बघितले, चला बघूया. चला सीट आपले या साईडला सीट आहेत, हे बघा, दोन्ही साईडचे सीट मिळालेले आहेत आपल्याला. आता आपण ट्रेनमध्ये जाऊया, चला या. आता या साईडला आपले सीट आहेत. आता आमचं जेवण होत आहे. आम्ही घरूनच पुलाव भात बनवून आणलेला आहे, हे बघा.
हळूहळू.
आणि श्रीखंड सुद्धा आहे, श्रीखंड आणि पुरी
लोणचं पण आणलं आम्ही छोटंसं.
आणि लोणचं पण आणलं आहे. अजून पेपर डिश, शेजवान चटणी, पापड वगैरे सर्व रेडी आहे आपलं. जेवण आलेलं आहे. पुलाव भात घरून पुलाव भात बनवला आहे, श्रीखंड आणि पुरी. मुंबई सेंट्रलवरनं ट्रेन सुटलेली आहे.
आता आम्ही जेवले आहे, आता उनो गेम खेळत आहोत.
ते भाऊ लोक आता खाली उतरलेले आहेत. वापी स्टेशन आलं आणि आता नुसतं टाइमपास करायला खाली उतरले.
माझे व्हिडिओ काढत आहे.
आळशी भाऊ, ह्याला भूक लागलेली आहे जेवून पण, आणि आता चकलीचा पॅकेट फोडलाय आणि आजारी असून पण असा चकल्या बकल्या खातोय आणि झोपून झोपून खायला लागलाय.
Good morning. तर पहिल्यांदा ACमध्ये प्रवास केला आणि ट्रेनमध्ये पहिल्यांदा एवढा वरती झोपला. विदाऊट AC प्रवास केलेला आहे 2-3 वेळा, एकदा कन्याकुमारी, एकदा दिल्ली, लहान असताना. चला आता दात बीत घासतो आणि भेटतो तुम्हाला मग. चला उतरूया खाली. आपले पलटण इकडे बसलेले आहे. काय करा,
दीदी वर बघ,
पलटण बसलेले आहे आपली इकडे.
दीदी दीदी.
चला आता दात घासायला जाऊया.
आता आपण खाचरोडला पोचलेले आहेत. रोड का खचरोड असं काहीतरी स्टेशनचं नाव आहे. आपल्यासाठी तर नवीनच आहे. सुटली आहे ट्रेन, जास्त टाइम नाही घेतला, लगेचच सुटली.
रोड पुढे पुढे.
खचरोड.
आता आपली गाडी डिपार्चर करत आहे कचरोड.
आता उज्जैन स्टेशन येत आहे. आता आम्ही सर्व रेडी झालेले आहेत बघा. आता आम्ही उज्जैन स्टेशनवर पोहोचलेले आहेत. चला आता जात आहेत पुढे. आता रूम बुक केलेले आहेत ऑनलाईनच, आपण जाऊया. स्टेशनच्या बाहेर आल्यावर रिक्षासुद्धा असतात अवेलेबल. हे बघा,
इंदौर प्लॅटफॉर्म क्रमांक 5 पर
ती गाडी भरलेली आहे, रिक्षा भरलेल्या आहेत, ऑटो रिक्षा केल्यात. आता आम्ही चाय प्यायला दाखवतोय. किधर गया? 10 रुपये चाय. या हॉटेलमध्ये आम्ही डोसा आणि उत्तप्पा खाला, मस्त लागला. आता आम्ही महाकालेश्वरच्या मंदिरात जात आहेत बघा. लाईनीत जायला हा रस्ता आहे असा. आता आमचं दर्शन झालेलं आहे. मोबाईल अलाउड नव्हतं त्यामुळे व्हिडिओ काढू शकला नाही. चुकीचं झालं आहे. VIP दर्शनला मोबाईल अलाउड आहे, पण नॉर्मल लोकांना, साधारण माणसांना मोबाईल अलाउड नाही आहे. आणि दर्शन खूप लांबून असते. आसपास आपल्यापासून शिवलिंग 100 मीटर लांब आहे. दर्शन मस्त होते, फक्त शिवलिंग लांब आहे. जर थोडंसं जवळ असलं तर बरं झालं असतं, अजून दर्शन घ्यायला बरं वाटलं असतं. आता सर्व जेवण करायला फिरत आहेत. आता आपण जाऊया स्वागत रेस्टॉरंटमध्ये.
आता आम्ही जेवण करून निघालेले आहेत. यानंतर आम्ही उज्जैनमध्ये एक मॅजिक करून काही स्पॉट्स व्हिजिट केले, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye bye.